नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. इकडे Rewa मॅडम उठलेली आहे आता जस्ट. मी मंदिरातनं आली, आता सहा वाजले सकाळचे. मंदिरातनं आली आणि तेवढ्यात मॅडम उठल्या. अरे मग झोप झाली? हां, Rewaची झोप झाली. गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. Good morning, good morning. Mamma जाऊ हं, चल. इकडे जयूच्या रांगोळी काढायची चालू आहे ना, तर इकडं Rewa मॅडम बसली तिच्याजवळ. Rewa, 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 Rewa. कशी बसली ती बघा. इकडे रांगोळी काढायला चालू आहे जयूचं आणि दिवे अजूनही चालू आहे सकाळचे, तरी पहाटेचे. बाय, मी घरात चालले, बाय. तर इकडे चहा होतोय माझा आणि मंदिरात आली का मग तिकडनं चहा घेते ना, चालेल चहा घेते. तेवढ्यात चहा ठेवला आणि लगेच Rewa उठली, Rewaला घेतलं, तर आता चहा वगैरे घेतले. आणि आज सोमवार आहे, आज इशू स्कूल जाणार आहे. तर आता सहा वाजले, पटकन तिचा टिफिन वगैरे करते आणि तिला पण उठवते. आणि चला आज दिवसभर जे होईल ते मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. पूजा झाली आणि इकडं Rewaताईचं पसारा काय चालू आहे. पसारा करते ना, काय करते तू? नको, हात काळे होऊन जातील त्याचे. इकडं सर. बाप्पा कुठे आहे? जय जय बाप्पा. हां हां, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा कुठे आहे? कुठे आहे जय जय बाप्पा? आणि इकडे ईशूची भाजी पण रेडी झालेली आहे. तर तिला मी आज बटाट्याची भाजी केली. मी आज बटाट्याची भाजी केली कारण ती एवढ्या दिवसात जाते आज स्कूलला आणि तिची फेवरेट पण आहे बटाट्याची भाजी म्हणून. आणि इकडे Rewaताईचं चालू आहे. Rewa, हे Rewa, Rewa नको ना, हाताला लागून जाईल ना, हाताला लागून जाईल. इकडे इशू रेडी झालेली आहे. इशू इकडं हाय, कसं वाटतंय एवढ्या दिवसानंतर आज फर्स्ट डे?
हाय. छान.
छान वाटतंय का घाबरते? दे ग इशू.
झालं.
झालं. नाही झालं.
दे ना माझी.
आणि
बाय.
बाय.
तर इकडं Rewa मॅडमांची झोप झाली, सगळं झालं. आता मस्ती करायची, मस्ती मस्ती करायची. काव काव कुठे? काव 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 आहे का? दिसला का तुला काव काव?
चकली घेते घे.
काव काव दिसला
चकली चकली का?
नाही, दातात लागून जाईल ती. रेवते आता शेव खाते. Rewa Rewa ते आता शेव खाते. खा शेव खा.
अजून घेते भाऊ.
<laughs> कशी आवडली ना? बापरे, खा तू. तर आम्हाला आहेत तर आज एवढ्या साडींना फॉल लावायची. मला भेटायला कोण आलं? Rewa
आंटी आज ती उदास आहे बघा कशी आहे.
नाही रे, रे तुम्ही आले ना तर एकटी खेळत होती ना ती, म्हणून तुला छान वाटते आता. Rewa बापरे, म्हणून दीदीकडे कशी बघते.
ईशू दीदीला व्हिडिओ दाखवावा लागेल ना. ईशू दीदी नसल्यावर किती मज्जा येते.
येशू दीदी तीन वाजता येऊन जाईल ना भाऊ.
ये ना.
Rewa ताई
आज त्यांची सकाळून शाळा होती मग.
सकाळ होती ना.
आता होऊन गेले कसं सकाळी?
नाही का, दहावीचे बारावीचे पेपर राहिले का तेव्हाच होता ना मग दुपारून.
हा ना, बोर्डचे
ज्या दिवशी पेपर राहिला का त्या दिवशी दुपारून, उद्या दुपारून राहील मग काय
उद्या पेपर आहे ना?
त्यांचा आहे का पेपर?
माहिती.
उद्या कुंदन दादाचा पेपर आहे ना दहावी.
नाही त्यांचं वेगळं आहे ना दिवस.
हा नाही, दहावीचे सुरू होऊन गेले कधींचे.
तुला म्हणून दीदी आवडते का? म्हणून दीदी आवडते तुला?
नाही.
आवडते म्हणून दीदी.
मी एका दिवशी हे बघ, एका दिवशी ना म्हणजे तिथे खाटेवरती बसली होती मस्त.
कृष्णा दादा नाही आवडत.
मी अं, शाळेत जात होती, बॅग ठेवली रिक्षामध्ये आली इकडं, मी जातच होती, माझे जो केस ओढले मागून.
रेवाने का ग
हा.
केस बेकार भरते.
डेंजर बाई अशी करते बघ तिला किती झोप,
असे केस ओढले, मी जर डायरेक्ट खाटेवरती पडून चालली होती.
झोप लागली, चक्कर येते.
इतकी झोप लागते ते झोपायचं नाव नाही तिथं. का ग Rewa? इकडे फोन लावायचं चालू.
काय काय होऊन गेलं?
कृष्ण दादा आणि मनू दीदी शिकवतोय चालायचं. हा चला. बापरे, कोणाच जवळ जाणार रे?
काय नाही आता, काय नाही.
आंटीकडे आहे ती, कोणाच जवळ जाणार नाही.
हा, दाखवा मी घेतो. हे बघा, सरक गय सरक. बाहुबली
ए ती घाबरते, ए ती घाबरते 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 ती.
हनुमानाला
गावात गावात.
हनुमान.